युवकांच्या देशामध्ये आज हे युवक या ठिकाणी स्वतःच्या हक्काचं मानधन मिळावं म्हणून आज रस्त्यावरती बसतायत. ही गोष्ट अतिशय दुर्दैवी आहे. अगदी जीव ओतून त्या ठिकाणी जिल्हा परिषद विभागाकडे या ठिकाणी आपण पाठपुरावा करतोय, अगदी पंचायत समितीकडे पाठपुरावा करतोय.
तुम्ही चाहिए तुम्ही चाहिए ऐसा बोल रहे थे सर वो.
सहा सहा महिने या ठिकाणी आपण या सगळ्या कार्यालयांमध्ये ज्याप्रमाणे एखादा भक्त एखाद्या मंदिराला खेटी घालतोय, एखाद्या मंदिराला भेट देतोय, त्या पद्धतीने हे जे काही युवक आहेत, जी काही युवती आहे, या या कार्यालयाकडे सातत्याने खेटी घालतात की आम्ही बाबांनो आम्ही काम केले आणि त्या कामाचं दाम आम्हाला मिळावं.
ये क्या है सर, अभी मैडम मैडम ने मैडम के सामने बोले.
मात्र आपण पाहतोय की हे प्रशासन गेली अनेक दिवस झाले या ठिकाणी आपला आपण म्हणूयात या ठिकाणी टोलवाटोलीची जी काही उत्तरं दिली जातात ती उत्तरं या ठिकाणी दिली गेली.
सर, वो महीने महीने से पीछे लगे, अभी क्या करें, तुम्ही बोलो. जब जब गया तब वो क्या बोल रहे, टीवी टीवी में आता था.
ते आमच्या आमच्याकडून चूक झाली नाही, ते कुठल्या तरी दुसऱ्या विभागाची चूक आहे अशा पद्धतीने मात्र हे दोन्ही जे काही विभाग असतील यांनी विचार करून या ठिकाणी या युवक युवतींचं जे काही घामाचं घाम आहे ते त्यांना देण्यात यावं अशी मागणी मी या निमित्ताने करतो. मित्रांनो, मगाशी आपला एक सहकारी या ठिकाणी बोलला, अक्षरशः त्याच्या डोळ्यातून पाणी येणं बाकी होतं. म्हणजे ज्या लोकांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन त्या गावाची जे काही काम ग्रामसेवकांनी सांगितले ते अगदी चोखपणे केले, अगदी पोटतिडकीने केले, मात्र ते मानधन मिळावं म्हणून आज या ठिकाणी आपल्याला बसावं लागतंय. ही दुर्दैवाची गोष्ट. मित्रांनो, मी या इमारतीमध्ये बसलेल्या सीओ साहेबांना विचारू इच्छितो की साहेब, आपण ज्या ज्या विभागाकडनं किंवा जिथून आपली नियुक्ती झाली त्या विभागाला भारतीय लोकसेवा आयोग म्हणतात ना की सरकार.
इसलिए उनको क्या बोले, सुनिए, मैं उनको हाईलाइट
ही गोष्ट तुम्ही लोकांचे सेवक आहात साहेब, आणि आपण जर हे लोक या ठिकाणी बसत असतील, त्यांच्या राष्ट्र मागण्यांसाठी बसत असतील, तर ही गोष्ट कुठेतरी खटकणारी. बंधूंनो, तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, S F I, D Y F I ह्या ज्या काही संघटना आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या, मी एक घटना तुम्हाला सांगतो की आदिवासी विभागाचा प्रश्न होता. घोडेगाव जे काही प्रकल्प कार्यालय पाच जिल्ह्यांचं, त्या ठिकाणी काही सहकारी आंदोलनासाठी गेले होते. हॉस्टेल दुसरीकडे जाणार होतं आणि ते थांबवायचं होतं, विद्यार्थ्यांची पायपीट होणार होती. अगदी सात ते दहा कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या कार्यालयामध्ये बसले. पाच जिल्ह्याचं कार्यालय आहे मित्रांनो.
पाच ते सहा कार्यकर्ते आज जे काही त्या ठिकाणचे जे काही पीओ साहेब होते त्यांच्या कार्यालयात बसले. प्रचंड फौज फाटा आणला, आंदोलन दडपायचं होतं, शर्तीचे प्रयत्न केले सरकारनं. मात्र मित्रांनो, तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की जे काही पाच ते सहा कार्यकर्ते होते गेले तीन दिवस झाले त्या ठिकाणी थांबले आणि ते आंदोलन यशस्वी केलं आणि ते हॉस्टेल त्या ठिकाणी ठेवलं. अक्षरशः प्रचंड पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लावली होती. कसे विद्यार्थी नेते आणि विद्यार्थी हे त्या कार्यालयातून बाहेर काढले जातील आणि ते आंदोलन कसं मोडलं मोडलं जाईल याकडे पूर्ण ताकद सरकारने केंद्रित केली होती. मित्रांनो, तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, जोपर्यंत आपलं मानधन मिळणार नाही तोपर्यंत आपण या ठिकाणावरून हलायचं नाही. आपलं जे काही साहित्य आहे ते या ठिकाणी आपण मुक्काम आपण ठिय्या आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. जोपर्यंत या ठिकाणी पीओ साहेब आणि त्यांच्या अखत्यारीत असणारा इतर विभाग जोपर्यंत ठाम भूमिका घेत नाही तोपर्यंत आपण हलायचं नाही. कारण आपण ज्या शिवरायांनी या ठिकाणी स्वराज्य उभं केलं, ज्या राघोजी भांगऱ्यांनी या ठिकाणी या व्यवस्थेविरोधात अन्यायकारी व्यवस्थेविरोधात बंड पुकारलं, ज्या बाबासाहेबांनी या ठिकाणच्या विषमतेविरोधात युद्ध पुकारले त्यांचे वारसदार आहोत. आणि मी साहेबांना सांगू इच्छितो की जोपर्यंत या विद्यार्थी या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.